संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब बिडकर अमृत महोत्सवी अभिष्ट चिंतन सोहळा हा तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता साई सभागृह, उत्तर अंबाझरी मार्ग, शंकरनगर, नागपूर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब बिडकर हे महानुभाव पंथातील आचार्य प्रवर महंत असून महानुभाव पंथाच्या प्रचार प्रसारासाठी त्यांनी महाराष्ट्राबरोबर महाराष्ट्राबाहेर जाऊन उत्तर प्रदेशामध्ये जाऊन त्यांनी विपुल अशी हिंदी आणि मराठी भाषांमध्ये ग्रंथ निर्मिती केलेली आहे. म्हणजे बाबासाहेब बिडकरांच्या व्यक्तिमत्वाचे या ठिकाणी दोन महत्वाचे पैलू आहेत. ते आचार्य प्रवर महंत आहेत, महानुभाव पंथाचे फार मोठे प्रचारक प्रसारक आहेत आणि उत्तर भारतीयांना महाराष्ट्रातला चक्रधर स्वामींचा मराठी संप्रदाय कळावा, चक्रधर स्वामींचं तत्वज्ञान कळावं म्हणून त्यांनी हिंदी भाषेमध्ये विपुल अशी साहित्य निर्मिती केली आहे. एकूण वीस बृहत ग्रंथ त्यांच्या नावावर आहेत आणि त्या ग्रंथांच्या माध्यमातून चक्रधर स्वामींचा सर्व विचार, चरित्र, तत्वज्ञान आणि महानुभाव संप्रदायातील बाराव्या तेराव्या शतकातील सगळे नागदेवाचार्य असो, महदंबा असो, या सर्व महान विभूतींना त्यांनी हिंदी भाषेमधून उत्तर भारतापर्यंत पोहोचवण्याचं फार मोठं कार्य केलेलं आहे. आणि ते केवळ महंतच नाही तर शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी आपल्या कर्तृत्वाची कमान फार मोठ्या स्वरूपात उंचावलेली आहे. जे B A, M A, M Phil, P H D यासारख्या तत्वज्ञान या विषयावर त्यांनी पी एच पदव्या विद्यापीठामधून संपादित केल्या आणि याबरोबरच त्यांनी डिलीट ही शिक्षण क्षेत्रातली सर्वोच्च अशी पदवी ही सुद्धा त्यांनी मेरठ विद्यापीठामधून संपादित केलेली आहे. तर अशा या व्यक्तिमत्वाचा गौरव हा व्हावा ही मनीषा महानुभाव संप्रदाय व्यक्ती आणि सांस्कृतिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या व्यक्तींच्या माध्यमातून ही मनीषा व्यक्त केली आणि हा सोहळा अगदी कुठलाही हे न बाळगता आम्ही हा मोठ्या उत्साहात साजरा करतो आहोत. फार मोठमोठी मान्यवर व्यक्ती या ठिकाणी येत आहेत. अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष अमरावती निवासी आचार्य प्रवर महंत श्री कारंजेकर बाबा हे या सोहळ्याचे अध्यक्ष आहेत. तर मराठी भाषा विद्यापीठाचे पहिले कुलगुरू माननीय डॉक्टर अविनाश आवलगावकर सर हे या सोहळ्याला प्रमुख उपस्थिती म्हणून उपस्थित राहणार आहेत. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर बाबा श्री साळकर बाबा, महंत श्री नायकबाग बाबा हे विशेष अतिथी म्हणून या ठिकाणी राहणार आहेत. आणि विशेष म्हणजे विदर्भ गौरव प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर गिरीश गांधी शुभहस्ते डॉक्टर बाबासाहेब बिडकर यांचा सत्कार होणार आहे. आणि यामध्ये आणखी एक विशेष बाब ही आहे की डॉक्टर बाबासाहेब बिडकर यांनी जी ग्रंथ संपदा निर्माण केली आहे त्या ग्रंथ संपदेवर महाराष्ट्रातील विविध नामवंत लेखकांकडून, साहित्यिकांकडून एक समीक्षात्मक लेख मागवलेले आहेत आणि या सगळ्या लेखांचं संकलन करून आदरणीय डॉक्टर कोमल ठाकरे सर यांनी अत्यंत परिश्रमपूर्वक डॉक्टर बाबासाहेब बिडकर साहित्य समीक्षा ग्रंथ सिद्ध केलेला आहे. या ग्रंथाचं प्रकाशन सुद्धा या समारोहामध्ये होणार आहे. तर असा हा सांस्कृतिक, साहित्यिक आणि धार्मिक या तिन्ही अंगाने अत्यंत महत्त्वाचा सोहळा आम्ही आयोजित केलेला आहे आणि या सोहळ्याला जास्तीत जास्त कव्हरेज मीडियाच्या माध्यमातून मिळावा अशी आम्हा सर्वांची अपेक्षा आहे. ही अपेक्षा घेऊन या ठिकाणी आम्ही परिषद आयोजित केलेली आहे. या परिषदेला अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे नागपूर जिल्हाध्यक्ष माननीय पुरुषोत्तमजी नागपुरे साहेब या ठिकाणी आहेत, सॉरी ठाकरे साहेब या ठिकाणी आहेत, माफ करा.
ठाकरे ठाकरे.
त्याचप्रमाणे मराठी भाषा विद्यापीठाचे अधिष्ठाता आणि या सोहळ्याचे मुख्य संयोजक आदरणीय प्राध्यापक डॉक्टर कोमल ठाकरे सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे जिल्हा सचिव या ठिकाणी माननीय माजी भूमी अभिलेख अधीक्षक जिल्हा अधीक्षक आनंदरावजी गजबे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. महानुभाव सेवा संघाचे संघटक आणि या सोहळ्याचे संयोजक परमादरणीय श्रद्धेय कवी ईश्वर ईशाधिष्ठी श्री चक्रपाणी दादा कवीश्वर या ठिकाणी उपस्थित आहेत. अखिल भारतीय महानुभाव सेवा संघाचे पदाधिकारी माननीय वानखेडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तर मी यानंतर या ठिकाणी अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे नागपूर जिल्हाध्यक्ष माननीय श्री पुरुषोत्तमजी ठाकरे साहेबांना विनंती करतो की त्या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करतील.
आदरणीय सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी, अखिल भारतीय महानुभाव परिषद नागपूर जिल्हा आणि विदर्भ गौरव प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमान डॉक्टर बाबासाहेब बिडकर अमृत महोत्सवी अभिष्टचिंतन सोहळा तेवीस तारखेला आयोजित करण्यात आलेला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सॉरी डॉक्टर बाबासाहेब बिडकर सर्व देशमध्ये देशभरामध्ये महानुभाव पंथामध्ये एक अग्रणी असं आचार्य आगळं वेगळं व्यक्तिमत्व, ज्यांनी उत्तर प्रदेशामध्ये राहून धर्माची पताका दूरवर फडकवली आणि चक्रधर स्वामींच्या तत्त्वज्ञानाचा प्रचार आणि प्रसार सर्व उत्तर प्रदेशभर केला. महाराष्ट्र ही चक्रधर स्वामीची कर्मभूमी, तरी पण उत्तर प्रदेशामध्ये त्यांचं जे कर्तृत्व आहे त्या कर्तृत्वातून त्यांनी आपली अमिट अशी छाप पूर्ण मानवपंथीयावर सोडलेली आहे. अशा हे आगळं वेगळं व्यक्तिमत्व ज्यांनी अनेक ग्रंथांचं संकलन केलेलं आहे, मानव तत्वज्ञानावर चक्रधर स्वामीच्या तत्वज्ञानावर ज्यांनी अनेक ग्रंथ लिहिलेले आहेत, अशा अनेक ग्रंथांचा समीक्षा ग्रंथ एक तयार झालेला आहे. त्या ग्रंथाचं समी त्या ग्रंथाचं प्रकाशन तेवीस तारखेला होत आहे आणि बाबांना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा ते उत्तर प्रदेशचे असल्यामुळं महाराष्ट्राच्या तर्फे त्यांचा सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे. आम्ही नागपूरवासी अत्यंत भाग्यशाली आहोत की त्यांचा गौरव सोहळा करण्याचं आमच्याकडे हे योगायोगानं हा ज्याला आपण म्हणू योगायोग आलेला आहे. तर हा जो भाग आहे हा अत्यंत दुर्मिळ असं असं कधी झालेलं नाही की उत्तर प्रदेश महंत त्याचा सत्कार महाराष्ट्राची साधू संत मंडळी, साहित्यिक आणि सगळे लोक करत आहे. तर असं एक एक वेगळं संप्रेषण सध्या आपल्या विदर्भामध्ये या कार्यक्रमाच्या वतीनं पसरलेलं आहे. आम्ही आपल्या सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतो की अशा आगळ्या वेगळ्या या कार्यक्रमाचं आपण व्यवस्थित त्याचं संकलन करून तुम्ही आपल्या लोकप्रिय दैनिकांद्वारे सर्व विदर्भभर याची तुम्ही प्रसिद्धी द्याल अशी आपण आपणास मी नम्र विनंती करतो आणि मी माझ्या शब्दाला या ठिकाणी विराम देतो.
हॅलो. आजच्या या पत्रकार परिषदेचे या प्रसंगी उपस्थित अध्यक्ष, अखिल भारतीय महानुभाव परिषद नागपूर जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय श्री पुरुषोत्तमरावजी ठाकरे साहेब, या परिषदेचे कोषाध्यक्ष माननीय श्री वामनरावजी वानखडे साहेब, या परिषदेचे सचिव माननीय श्री आनंदरावजी गजभिये साहेब, या कार्यक्रमाचे संयोजक पूजनीय ईश्वर निष्ठित चक्रपाणी दादा सवेश्वर, दुसरे संयोजक डॉक्टर राष्ट्रपाल मेश्राम आणि उपस्थित सर्व माध्यमांचे सन्माननीय प्रतिनिधी.
आपण आतापर्यंत सर्वांनी ऐकलंच आहे की डॉक्टर बाबासाहेब बिडकर हे अत्यंत प्रतिभाशाली व्यक्तिमत्व आहे. परभणी जिल्ह्यातल्या तांदूळवाडी या गावात त्यांचा एक जून एकोणीसशे पन्नास रोजी जन्म झाला आणि त्यानंतर ते अत्यंत तिसऱ्या वयाच्या तिसऱ्या वर्षापासूनच ते महानुभाव पंथीय वासनिकांच्याच घरात जन्मल्यामुळे वयाच्या तिसऱ्या वर्षापासूनच ते महानुभाव धर्माचं तत्वज्ञान, शास्त्र अध्ययन करण्यात त्यांनी आपलं आयुष्य समर्पित केलं. सर्व संघ परित्याग करून ते आश्रम व्यवस्थेत राहिले, पण नुसते आश्रम व्यवस्थेत राहून संन्यासी बनून तिथे थांबले नाही, तर शिक्षणाच्या आत्यंतिक ओढीमुळं त्यांनी स-, फैजपूर येथील संस्कृत अध्ययन मंदिरातून संस्कृत विशारद ही पदवी घेतली. त्यानंतर त्याच्याही पलीकडे जाऊन आपल्याला उच्च शिक्षित व्हायचं आणि आश्रम व्यवस्थेमध्ये उच्च शिक्षित होण्यासाठीच्या व्यवस्था बाहेर जाण्याच्या नाही आहे. जे काही आहे ते आश्रमाचं आणि महानुभाव धर्माचं, धर्मशास्त्राचं ज्ञान हे आश्रमात राहूनच घ्यायचं, हा एक पायंडा असतो. पण डॉक्टर बाबासाहेब बिडकर या चौकटीच्या पल्ल्याड जाऊन त्यांनी शिक्षणाचं परिपूर्ण मनात आकांक्षा बाळगली आणि ते ध्येयपूर्तीसाठी मेरठला गेले. मेरठला जाऊन ते एम ए झाले, बी ए ऑनर्स झाले, एम फिल झाले, पी एच डी झाले आणि डिलीट ही सर्वोच्च पदवी सुद्धा त्यांना प्राप्त झाली. म्हणजे महानुभाव पंथामध्ये डिलीट ही सर्वोच्च पदवी प्राप्त असलेले हे पहिले संन्यासी आहेत. या आधी कोणालाही ही सर्वोच्च पदवी, वाङ्मय पंडित ही पदवी प्राप्त झालेली नाही. हेच नाही तर पन्नास वर्षाच्या मेरठच्या श्रीकृष्ण ज्ञान मंदिरात राहून त्यांनी जी ज्ञान साधना केली, तर हे केवळ ध्यान साधना न करता ज्ञान साधनेतही इतकं रमले की त्यांनी अठरा ते वीस ग्रंथाची निर्मिती केली. आणि या ग्रंथाची निर्मिती केल्यानंतर मी आम्ही जेव्हा त्यांच्या लीळा चरित्र या ग्रंथाच्या प्रकाशनासाठी मेरठला गेलो तेव्हा त्यांना आम्ही विनंती केली की आपलं इतकं मोठं कर्तृत्व आहे, वाङ्मयीन कर्तृत्व आहे, आध्यात्मिक कर्तृत्व आहे आणि आपली तपोसाधना, ज्ञानसाधना इतकी प्रगल्भ झालेली आहे की आपल्या व्यक्तिमत्वानं प्रभावित होऊन अनेक लोक, उत्तरपंथीय लोक, उत्तर उत्तर हिंदुस्थानातले लोक हे अध्यात्माच्या मार्गात लागले. अनेकांनी सन्मार्गाचा अवलंब केला, अनेकांच्या हातातले शस्त्र गळाले आणि ते हात ईश्वरासाठी जोडल्या गेले, भक्ती मार्गात ते लागले. ही किमया डॉक्टर बाबासाहेब बिडकर यांच्या नेतृत्वानं, कर्तृत्वानं आणि वक्तृत्वानं केलेली आहे. मग हे सगळं कार्य केल्यानंतर आम्ही जेव्हा त्यांना विनंती केली की बाबा आपला गौरव ग्रंथ आम्ही काढावा असं आम्हाला वाटतंय, आणि गौरव ग्रंथ काढण्याची एक विशिष्ट पद्धत अशी आहे का व्यक्ती गौरवपर, पण त्यांनी सपशेल नकार केला की मला आत्मगौरव करून घ्यायचा नाही आणि आत्मगौरवपर मला गौरव ग्रंथ मंजूर नाही. त्यानंतर आम्ही त्यांना विनंती केली का आत्मगौरवपर नाही, पण आपण जी ग्रंथ निर्मिती केली त्या ग्रंथ अठरा ते वीस ग्रंथावर आपण महाराष्ट्रातील ख्यातनाम समीक्षकाकडून, लेखकाकडून लेख मागू अभ्यासपूर्ण आणि त्यांचा एक संदर्भ मूल्य असलेला ग्रंथ सिद्ध करू, आणि त्यासाठी त्यांनी मान्यता दिली. आणि आदरणीय जगदीशजी कोहली साहेब, आदरणीय श्री राजीवजी पुरी साहेब हे जे मुंबईचे प्रकाशक आहेत, हे दिल्लीचे एक अतिशय निष्-, निष्ठावान भक्त आहेत को-, कोहली साहेब, यांच्या सहकार्याने आणि हा ग्रंथ सिद्ध झाला. या ग्रंथामध्ये मराठी भाषा विद्यापीठाचे कुलगुरू माननीय डॉक्टर अविनाश आवलगावकर सर, संस्कृत विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर मधुसूदन पेन्ना सर, अनेक महानुभाव धर्मातील व्यासंगी अभ्यासक महंत आणि मराठी साहित्यातील अभ्यासक समीक्षक यांचे पस्तीस लेख समाविष्ट केलेले आहेत. आणि अशा पस्तीस लेखाचा एक संदर्भ मूल्य असलेला अभ्यासपूर्ण ग्रंथ म्हणजे बाबासाहेब बिडकर साहित्य समीक्षा नावाचा ग्रंथ या दिवशी तेवीस डिसेंबरला आपण प्रकाशित करीत आहोत. आणि ते कुणाच्या हस्ते ते आपल्या समोर आहेच. आणि त्यामुळं या गौरव ग्रंथाच्या निमित्तानं आणि त्यांच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं अखिल भारतीय महानुभाव परिषद आणि विदर्भ गौरव प्रतिष्ठान या दोन्ही सांस्कृतिक क्षेत्रामध्ये अतिशय मोलाचं काम करणाऱ्या दोन महत्वाच्या महनीय अशा संस्थांकडून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमाची पूर्व प्रसिद्धी आणि कार्यक्रमोत्तर प्रसिद्धी आपण द्यावी अशी आपणाला आम्ही विनम्र विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
ग्रंथों की रचना जो की गई है, किन भाषाओं में प्रथम प्रकाशन होने वाला है?
हा ग्रंथ जो आहे हा मराठी भाषेत प्रकाशित होतो आहे. डॉक्टर बाबासाहेब बिडकर यांनी काही ग्रंथ हे हिंदीत लिहिले आणि काही ग्रंथ मराठीत लिहिलेले आहेत. म्हणजे त्यांनी कादंबरी लेखन केलं, त्यांनी समीक्षा लेखन केलं, त्यांनी भारतीय ज्ञान परंपरेमध्ये महानुभाव धर्माचं स्थान काय आहे हे सिद्ध करणारा एक डीलिटचा प्रबंध लिहिला आणि त्यामुळं त्यांचं हिंदी आणि मराठी दोन्ही भाषेवर प्रभुत्व आहे. उत्तर हिंदुस्थानातल्या लोकांना, हिंदी भाषिकांना महानुभाव धर्म महाराष्ट्रातला याचं तत्वज्ञान सुलभ रीतीनं समजावं यासाठी पहिल्यांदा अतिशय ताकदीनं प्रयत्न करणारे डॉक्टर बाबासाहेब बिडकर आहेत. त्याच्यामुळे दोन्ही भाषेतून त्यांनी जरी ग्रंथ लिहिले तरी पण इथे महाराष्ट्रात हा ग्रंथ निर्माण होतोय आणि महाराष्ट्रातल्या साहित्य समीक्षकांनी त्याच्यावर भाष्य केलेलं आहे. यातलं वैशिष्ट्य असं आहे, काही ग्रंथ हिंदीतून आहे पण त्याची समीक्षा मात्र मराठीतून करण्यात आलेली आहे.
भविष्य में इन्हें और भाषाओं में निकालने का प्रयास किया जाएगा ताकि ज़्यादा से ज़्यादा, तो पहले कौन सी भाषाओं को लेंगे आप मराठी के बाद?
अगदी अगदी. आता मराठी भाषेतून त्यांच्या ग्रंथाची, ज्या ग्रंथाची निर्मिती मराठी भाषेतून झालेली आहे त्या ग्रंथांना कदाचित आपण हिंदी भाषेमध्ये, इंग्रजी भाषेमध्ये आपण त्याचं भाषांतरित करू शकतो. आणखी काही कुठल्या भाषा, कारण तेलुगू भाषेमध्ये सुद्धा काही ग्रंथांची निर्मिती होते आहे, कारण तिकडे सुद्धा महानुभाव धर्मावर एक चिंतनी पुरस्कार आणि चिंतन कार्यक्रम झालेला आणि तिथले लोक भाविक आहेत. अनेक काबूल कंधार पर्यंत पोहोचलेला हा पंथ आहे, त्यामुळे या पंथाविषयीची निष्ठा असणारे लोक वेगवेगळ्या भाषेमध्ये ग्रंथाची निर्मिती करीत आहेत.
सर, विशेष रूप से उन्होंने लीला चरित्र ये जो प्राचीन ग्रंथ है बारहवीं शताब्दी का, वो हिंदी में उन्होंने ट्रांसलेट किया और बड़े बड़े खंडों में वो प्रकाशित किया है हिंदी में.
सर, माझा एक प्रश्न आहे. हे जे इथे उल्लेख केला गेलेला आहे ते मराठी लिटरेचर मध्ये एम ए फर्स्ट इयर आणि सेकंड इयर च्या याच्यातनं मला दिसत आहे. यामध्ये गद्य, पद्य आणि वाङ्मय ज्याबद्दल लिहिल्या गेलेला आहे. तर हे एका संक्षिप्त ग्रह म्हणून लिहिला ग्रंथ म्हणून लिहिला गेलेला आहे. संक्षिप्त ग्रंथ म्हणजे एम ए फर्स्ट इयर आणि सेकंड इयर मध्ये खूप लॉंग टर्म मध्ये विश्लेषण करून दिला गेलेला आहे. तर तुम्ही म्हणत आहे की बाबासाहेब बिडकर यांनी ग्रंथ लिहिलेला आहे, तर संक्षिप्त रूपात लिहिला गेलेला आहे का ग्रंथ?
नाही, बृहत रूपात लिहिलेला आहे, फार विस्तृत रूपात लिहिलेला आहे. त्यांचा अभ्यासक्रमाच्या दृष्टीने आपल्याला एक ठळक ठळक जे असतात आपले उपघटक घटक अभ्यासक्रमाचे त्यानुसार, पण यांची जी मांडणी आहे ही अत्यंत सखोल आहे.
हा
म्हणजे महानुभाव साहित्याचा आणि महानुभाव तत्वज्ञानाचाच मुळात त्यांचा इतका सखोल अभ्यास आहे की त्यामुळे ते लिहित असताना त्या ग्रंथाचा इतका विस्तार झालेला आहे की एक एक ग्रंथ साधारणतः आठ आठशे हजार हजार पानांचा ग्रंथ आहे. त्यामुळे अशी छोटी रचना नाही.
हा तेच म्हणत आहे.
मागे सर एक जी आर निघाला होता महानुभाव पंथाचा चक्रधर स्वामींचा दिवस साजरा करायसाठी म्हणून, त्याच्यावर खूप विवाद निर्माण झाले होते, काही घटक वगैरे बद्दल चर्चा झाली, तर काय त्याचा सोल्युशन झालं?
सोल्युशन निघालं मॅडम.
निघाले मॅडम, निघाले.
त्याची समन्वय समिती स्थापन करून समस्या काही नाही,
समस्याच नाही आहे ती. एक तो समस्याच नाही, त्याच्यामुळे सोल्युशनचा काही प्रश्न नाही. ते थोडीशी काय म्हणतात ते आत्मरुग्णता, म्हणजे मनोरुग्णता आहे, असं काही नाही आहे.
त्याच्यावर एक समिती स्थापन झाली आणि ते त्याच्यातून गव्हर्नमेंटने तोडगा निघाला
सरकारने तोडगा काढलेला आहे आणि तो सर्वमान्य तोडगा आहे, दोन्ही गटांना मान्य आहे.
मान्य.
कारण
ते प्रतिमा पूजन करू नये असा त्यांचा एक हे होता, विचार होता.
काही मुद्दे आहेत, ते मुद्दे त्याच्यावर चर्चा करून गव्हर्नमेंट
तर तसंही प्रतिमा पूजन करत नाही महानुभाव पंथीय मंडळी, पण प्रतिमा ही प्रतीक म्हणून तिथे ठेवली जाते, त्याच्यातून मार्ग काढलेला आहे.
त्याच्यावर गव्हर्नमेंटने समन्वय समिती स्थापन केली आहे, गव्हर्नमेंटने केली.
ठाकरे जी, प्रकाशन के बाद में
म्हणजे नवीन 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 त्याच्यावरती सिच्युएशन झाले
जी
हो
झाले.
प्रकाशन के बाद में अगर कोई इसे पढ़ना चाहे तो क्या बिक्री के लिए भी इसे प्रबंध किया गया है?
हो हो.
क्या कॉस्ट रखा है इसका?
जी हाँ, तीन सौ
तीन सौ रुपये,
आणि बाकीची त्यांची जी रचना आहे,
और उसमें भी और अभी उसमें कम करेंगे दो सौ में देंगे
यानी मैक्सिमम उसका तीन सौ रुपये प्रिंट है एम आर पी.
बिल्कुल। हाँ, मैक्सिमम
ये मतलब पहली बार निकल रहा है इसका,
पहली बार
ये समीक्षा ग्रंथ है मैडम, अनेक ग्रंथों का मिलकर ये समीक्षा ग्रंथ।
डॉक्टर बाबासाहेब बिडकर अमृत महोत्सव अभिष्टचिंतन सोहळा
मतलब जो उन्हीं के उन्हीं के अठारह बीस जो
उन्हीं उन्हीं की जो
हाँ,
तेवीस
ग्रंथ है।
उन्हीं
डिसेंबर दोन
रचनाएं है,
उन्होंने अलग
हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता साई
उनके रचनाओं पर भाष्य.
अनेक ग्रंथों की जो उनके द्वारा निर्मित हुई है, उन ग्रंथों के ऊपर में यहाँ के साहित्यकारों ने
सभागृह, राष्ट्रभाषा संकुल, उत्तर आभार मार्ग, शंकरनगर नगर, नागपूर येथे होणार आहे. त्याकरिता पत्रपरिषद आयोजित करण्यात आली आहे.
ये सब मिलकर ये सब पूरा ऐसा ग्रंथ निर्माण किया हुआ है, इसलिए समीक्षा ग्रंथ है, बहुत आगे वेगळा, ऐसा कभी निकला नहीं भारत देश में.
बघा GRAPHENE WORLD NEWS.
ग्रंथ बहुत निकले.
तो ये ग्रंथ क्या मतलब सिर्फ महानुभाव पंथ में है या कुछ और कुछ है?
नहीं नहीं, ये पंथ का ही
नहीं
मानव पंथाचेच आहे.
है, चक्रधर स्वामी के तत्व ज्ञान का ही पंथ ये पूरा ग्रंथ है.
आणि हे जे डॉक्टर बाबासाहेब बिडकर आहे ते मानव पंथाचे दीक्षित अनुयायी आहे, दीक्षित अनुयायी आणि ते मानव पंथाचे तत्वचिंतक.
पण पण याच्यामध्ये काय आहे की भारतीय दर्शनावर त्यांनी डिलीट मिळवलेली आहे. म्हणजे भारतीय जी दर्शन आहे त्या दर्शनाचा प्रचंड अभ्यास केलेला आहे आणि भारतीय दर्शनाच्या पार्श्वभूमीवर महानुभाव पंथाचं तत्वज्ञान हे आणखी कसं निराळ आहे. म्हणजे तो केवळ एकांगी भाग नाही आहे, नाहीतर आपल्या पंथाचं तत्वज्ञान एकांगी होतं किंवा एकाच बाजूने मांडलं जातं. पण हे वाङ्मय पंडित इतके अभ्यासू आहेत की यांनी सर्व पातळीवरचा अभ्यास करून या पंथाचं तत्वज्ञान वेगळ्या पद्धतीनं मांडलं आहे. त्यांनी युगद्रष्टा चक्रधर नावाची कादंबरी लिहिली, ती आगळी वेगळी आहे. त्यांनी जिज्ञासू महदाईसा कादंबरी लिहिली. म्हणजे महाराष्ट्रातले महदाईसा असो, चक्रधर स्वामी असो, अजूनही महाराष्ट्रातल्याही लोकांना विशेष माहिती नाही. पण ज्या पद्धतीनं ते पोहोचवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं आणि महानुभाव धर्म किंवा श्रीकृष्ण समाज, तिकडे म्हणतात श्रीकृष्णी पंथ, असंही तिकडे उत्तर हिंदुस्थानात म्हटलं जातं. पण ते फक्त पूजा करतात. पण त्या महाराष्ट्रात मराठीतून निर्मिती झाल्यामुळं उत्तर हिंदुस्थानातल्या हिंदी भाषिकांना ते लीळाचरित्र वाचताना, गीता वाचताना किंवा बाकीचे ग्रंथ वाचताना अनेक अडचणी येतात. तर त्या अडचणी दूर करण्याचं काम या ग्रंथाच्या निमित्तानं झालेलं आहे, कारण त्यांना त्यांच्या भाषेतून एक ग्रंथ आणि महानुभाव तत्वज्ञान समजलं आहे.
प्रकाशन सोहळ्याचे जे अध्यक्ष आहेत ते गिरीश गांधीजी आहेत.
नाही.
नाही, प्रकाशन सोहळ्याचे अध्यक्ष कवीश्वर कुलाचार्य, अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष अमरावतीचे बाबा कारंजेकर बाबा आहेत
अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे जे अध्यक्ष आहेत कारंजकर बाबा, ते या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजित अध्यक्ष आहेत.
अध्यक्ष.
हिंदी में कार्यक्रम की और।